चित्रपट आणि मनोरंजन पुरस्कार. पुरस्कारांच्या यादीत पुढचा क्रमांक लागतो चित्रपट किंवा मनोरंजन पुरस्काराचा. आपल्या देशात प्राचीन काळापासून नाट्यशास्त्र उपलब्ध होते, परंतु ब्रिटिश राजवटीत नाट्य निर्मिती करणे फार कठीण कार्य होते. परंतु एकोणीसशे तेरामध्ये दादासाहेब फाळके यांनी भारतातील प्रथम चित्रपट राजा हरिश्चंद्र बनवला आणि भारतात चित्रपट निर्मितीला चालना मिळाली. भारतीय चित्रपटसृष्टी दिवसेंदिवस प्रगती करत होती. येथे हिंदीसोबतच अनेक प्रादेशिक भाषांमध्येही चित्रपट निर्मिती होऊ लागली. हिंदीसोबतच बंगाली, तेलुगू, तमिळ, मराठी, गुजराती इत्यादी भाषेतील चित्रपटांनी विशेष प्रगती केली. चित्रपट निर्मात्यांना आणि दिग्दर्शकांना प्रोत्साहन देण्यासाठी देशात राष्ट्रीय पुरस्कारांची स्थापना करण्यात आली. देशात सध्या चित्रपट निर्मितीसाठी राष्ट्रीय पुरस्कार आणि दादासाहेब फाळके पुरस्कार बहाल करण्यात येतात. राष्ट्रीय पुरस्कार. राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांची सुरुवात एकोणीसशे चौपन्नमध्ये करण्यात आली होती. चित्रपट महोत्सव संचालनालयाद्वारे दरवर्षी हे पुरस्कार देण्यात येतात. यामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट ही एक श्रेणी असून विजेत्यास एक गोल्डन लोटस स्वर्ण कमळ प्रमाणपत्र आणि अडीच लाख रुपये रोख पारितोषिकाच्या स्वरूपात देण्यात येतात. हे पुरस्कार देशातील विविध भाषेतील चित्रपटांसाठी देण्यात येतात. चित्रपटाचा निर्माता व दिग्दर्शक यांना हा पुरस्कार देण्यात येतो. उद्घाटन पुरस्कार हे ऑल इंडिया बेस्ट फीचर फिल्मसाठी प्रेसिडेंट गोल्ड मेडल म्हणून प्रसिद्ध झाले आणि प्रल्हाद केशव अत्रे निर्मित आणि दिग्दर्शित श्यामची आई या मराठी चित्रपटाला देण्यात आला. हा चित्रपट पांडुरंग सदाशिव साने म्हणजेच साने गुरुजी यांच्या मराठी कादंबरी श्यामची आई या कादंबरीवर आधारित आहे. सत्यजित रे हे सर्वाधिक सन्मानित दिग्दर्शक निर्माते आहेत. त्यांनी सहा वेळा हा पुरस्कार जिंकला आहे. दादासाहेब फाळके पुरस्कार. दादासाहेब फाळके पुरस्कार हा भारत सरकारद्वारे दरवर्षी भारतीय सिनेमामध्ये असामान्य कामगिरी करणाऱ्या कलावंत व तंत्रज्ञांना दिला जाणारा सर्वोच्च पुरस्कार आहे. एकोणीसशे एकसष्टमध्ये दादासाहेब फाळके यांच्या जन्मशताब्दी वर्षापासून हा पुरस्कार दिला जात आहे. हा पुरस्कार माहिती व प्रसारण मंत्रालय, भारत सरकारतर्फे दिला जातो. भारतीय चित्रपट सृष्टीचे जनक म्हणून ओळखले जाणारे दादासाहेब फाळके यांच्या नावावरून देण्यात येणारे हे पुरस्कार आहेत. या पुरस्काराची पहिली प्राप्तकर्ता अभिनेत्री देविका राणी होती, जिला सतराव्या राष्ट्रीय पुरस्कारामध्ये सन्मानित करण्यात आले होते. दोन हजार तेवीस पर्यंत त्रेपन्न जणांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे, ज्यामध्ये पृथ्वीराज कपूर यांना एकोणीसशे एकाहत्तर साली आणि आणि अभिनेता विनोद खन्ना यांना दोन हजार सतरा साली मरणोत्तर पुरस्कार प्रदान करण्यात आले होते. या दोन महत्त्वाच्या पुरस्कारांसोबतच Filmfare Award, Screen Award, Zee cine award, I I F A award हे सुद्धा महत्त्वाचे पुरस्कार दरवर्षी देण्यात येतात. तसेच नॅशनल टेलिव्हिजन अवॉर्ड हे टीव्हीवरील कलाकारांसाठी देण्यात येणारे पुरस्कार आहेत.